Beed येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पारधी समाजाच्या महिलांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. नेमकं आमरण उपोषण करण्याचे कारण काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगताय तुम्ही, आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, का उपोषण करायची वेळ आलेली अशी?
मॅडम, आमचं घर उद्ध्वस्त करून टाकितलं. आमचं म्हणजे आमचं घरामध्ये काहीच नाही. शंभर वर्षापासून आम्ही तिथं राहतो. आमचं मतदान, आ- आधार कार्ड तिथलचेच आहे. झापेवाडी शिरूर म्हणजे तहसीलीपाशी समोर राहतो आम्ही. शंभर वर्षापासून उठवलं नाही आम्हाला कुणी. मग आता कशामुळे उठवलं आम्हाला वने खाट्याने? आमचं घर उद्ध्वस्त करून टाकलं मॅडम. त्याच्यामध्ये कपडे सगळं ठेवले नाही, भांडे का सु ठेवले नाही, आमच्या मुलींचे मुलांचे आमचे साड्या काही ठेवले नाही. चार दिवस झाले मॅडम, आज मी ह्याच साडी नेसू राहिली. माझ्या मुला लेकरं बाय आम्ही उन्हामध्ये बसलो होतो, रोडावर बसलो होतो आम्ही. एवढी मागणी आम्हाला न्याय भेटणं म्हणून माझं घर बांधून द्या. माझं माझं सगळं सा म्हणजे म्हणजे कोंबड्या त्या सगळं आहेत माझं, तेवढं म्हणजे भेटणं मला एवढंच मागणी.
वन विभागानं हे सगळा प्रकार केला, तुम्हाला सूचना केली का वन विभागानं आम्ही उठणार म्हणून अशा?
नाही केली मॅडम, आम्हाला काहीच नाही के- दिलं, नोटीस नाही दिलं, काहीच नाही दिलं. आता ना म्हणजे आता क्रम केला असंच या आता आता किरममधली जागा होती ते. हो.
काय झालं ते नेमकं त्या दिवशी प्रकार, कसा प्रकार झाला होता कधी?
मॅडम, आम्ही संध्याकाळचं तिथं झोपलेलो होतं, तर ती लोक आम्हाला आले आणि आम्हाला हानमार केली. आमच्या मुली आहे का, ते मुलींना छेडछाड केली, आमच्या मुलींना उचलून घेऊन चालले होते. तर मी गेले का आमच्या मुलीला कशाला न्यायला लागले, काय झालं? तर ती आले आणि माझ्या डोक्यात त्यांनी कु कुऱ्हाड हाणली. कुऱ्हाड हाणली का मुलींना हाणलं, आमच्या मला हाणलं, मुलींच्या पोटात हाणलं, त्यांचे छाते सगळे वरबडलेले, कपडे फाडून टाकले त्यांचे, मुक्का मार लागलेला आहे. आणि आमचे कोंबड्या, आमच्या शेळ्या, आमचे बदकं आज सगळं आमचं जाळून टाकलेलं आहे. आमचे आधार कार्ड आमचे प्रूफसहित सगळं जाळून टाकलं त्यांनी. आमचं खायला धान्य स सहित नाही, आम्हाला धान्यसहित आमचं जाळून टाकलं. आम्हाला काहीच नाही राहिलं. आम्ही आता रस्त्यावर आलो, आता आम्ही जायचं कुठं? आम्हाला दुसरं काही नाही, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. दशरथ वनवे आणि भरत खरमाटे तिला अटकच झाली पाहिजे.
ते नेमकं तुम्हाला असं करायचे कारण काय त्या लोकांनी?
ती धमकी आम्हाला दोन तीन दिवस आधी त्यांनी धमकी दिली ती, आणि ती आधी आमच्या दोन तीन दिवस आधी आमच्या घरी आलते, गाड्या भरून आलते. तर मॅडम आम्ही सगळे लेडीज वगैरे होतो, आम्ही सगळे पळून गेलो आणि तहसीलपाशी तिथं जाऊन बसलो. आम्ही तिथं रात्रभर झोपलो तिथं. आधी आम्हाला धमकी दिलेली होती, तुम्ही इथून निघून जा, नाहीतर तुम्हाला आम्ही जाळून टाकू, मारून टाकू, असं आम्हाला धमकी देत होते आधी. ती
तुम्ही असे दा पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली नाही का, तक्रार केली तुम्ही असं?
म्हणले आम्हाला तुम्ही पोलीसपाशी गेला का आम्ही तुम्हाला जीव मारून टाकू, अशी धमकी देत होते. म्हणून आम्ही धाकामुळे पोलिसापाशी गेलो नाही.
आता तुमची काय मागणी आहे, काय नेमकं कसं बघताय सगळ्या?
आमची मागणी आहे दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे आमच्या घरी आम्हाला बोलावणं करणार आले, म्हणजे आम्ही फास पार देत, आम्ही फास पार दे, आम्ही फास पार दे, धंदा आहे आमचा. आणि ते काय म्हणले तुमचा धंदा आहे म्हणजे आमची बाजरी फिजरी लावली, आम्हाला डुकराचा लई त्रास आहे, लई त्रास आहे, म्हणून तुम्ही आम्हाला हुसकून लावा तर काहीतरी प्रयत्न करा. आम्ही म्हणलं आमच्याकडे गडी माणसं नाही आहे. ते म्हणले गडी माणसं तरी कुणी पण पोरी पोरा तुम्ही पाठवून देऊ शकताय आणि तिथं लावा म्हणे. आम्ही लावा म्हणले, आमचे पोरं संध्याकाळी गेले फाशी लावून आले आणि दुसऱ्या दिवशी पोरं आमचे पोरगी पोरं दोघं तिघं चौघं जण गेले तर फाशी पाहायला. सकाळ उठून गेले. सकाळी गेल्याच्या नंतर तिथं आमचे मुलगा फासा काढत होता, मुलगी साईडला बसलेली होती. दिलीप ढाकणे आले, दिलीप ढाकण्यानी महेश ढाकण्यानी महेश ढाकणे माझ्या पोरीला धरलं आणि दिलीपने माझ्या पोराला तलवार टाकली. टाकल्यानंतर मी मी पण तक्रार केली. सगळ्याच्या आधी एकोणीस तारखेचा गुन्हा माझा दाखल आहे त्यांच्यावर, त्या त्या लोकांना दा अटक करावं एवढी मागणी आहे माझी. आणि माझ्या दिराला सतीशला खोट्या गुन्ह्यात या ही करू राहिले, ते अटक करू राहिले. हे गुन्हे खोटे करून म्हणजे आम्ही कुठं राहावं? आम्ही शंभर वर्षापासून तिथं राहतो शिरूर तालुक्यामध्ये. आम्ही शंभर वर्षापासून राहून बी आमच्या घरात सगळे पूर्ण अठरा पकड जातीचे लोक गायरांमध्ये राहते. मग त्या लोकांचे नाही घरं पाळले, तहसील नाही पाळली, पाणी टाकी नाही पाळली, आमचं घर का पाळलं? आम्हाला का उद्धास केला? आम्हाला का रोडवर बसलं? आमची मागणी आम्हाला घरं बांधून पा पाहिजे आणि ते लोक अटक करायला पाहिजे. वंजारचे लोक लोक अटक व्हायला पाहिजे.
काय सांगते, कसा प्रकार झाला होता, काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
त्या दिवशी तो दिलीप ढाकणे, महेश ढाकणे ते दोघं जण आले. ते दिलीप ढाकणे तिथं बसलेला होता, मी दगडावर बसलेले होते. ते महेश ढाकणे पळत पळत आला, माझा हात वडायला लागला, घाण घाण शिव्या देत होता तो. तसंच हात वडायला लागला, माझा हात वडला, मला खड्ड्यात पाडलं, लाताबुक्क्याने हाणमार केली. आणि तो संदीप ढाकणे, राम मिठ्ठू ढाकणे, ते चौघ जण होते. मी वरडायला लागले, माझा भाव पळत आला, तेव्हा दिलीप ढाकणेच्या हातात तलवार होती. ते तसंच आला, माझ्या भावाच्या डोक्यात तलवार टाकलेली आहे त्याने. अजून पण त्याला सात टाके पडलेले आहेत. त्याला चालता येत नाही, उठता येत नाही, त्याला राहून राहून चक्र येतात, त्याला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे.
काय नेमकं असं का केलं होतं, कारण काय असं होण्याचे?
रानडुकरासाठी की आम्ही रानडुकरात गेलो होतो, पण त्याचे काय नियत बदलली ते देवाला माहीत आमच्या. फक्त एवढीच विनंती आहे, फक्त आम्हाला न्याय भेटावा, त्याला अटक व्हावा, आम्हाला न्याय भेटावा. दमाने मला म्हणजे एवढी प्लीज प्लीज त्याची एवढी विनंती आहे, पाचशे बोटाची विनंती आहे, फक्त आम्हाला न्याय भेटावा आणि त्याला अटक व्हावा, एवढीच विनंती आहे.
काय सांगताय तुमच्यासोबत कसं घडला प्रकार? तुम्ही आता प्रशासनाला काय मागताय? विनंती तुम्ही केलेली या ठिकाणी उपोषणाला बसले.
आम्हाला आम्हाला एवढंच मा मान्य आहे का आमचे घरं का उदास केले? एवढी सारी जनता फारिस्टामध्ये आहे. त्यांचं काहीच केलं नाही, आम्ही त्यांचं काय केलं, आमचं घर का उदास केलं त्यांनी? एवढंच मा म्हणणे. आमच्या लेकरा बाळाला आज खायला अन्न नाही, सारे उघडेवर आहे, उन्हात आहे, तर आम्ही रोडवर बसलो तर आमचं काही कुणी अन्न असे आ रोडवर बसलो तोंडाकडे बघती पब्लिक, आमचं कोणी असे न्याय का करणा, आमची कोणी दक्षता का घेना? आमची बी न्याय झालीच पाहिजे मॅडम बाई.
तर आपण पाहू शकता की या ठिकाणी न्याय आणि हक्कासाठी जे आहे ते पारधी समाजाच्या महिला ज्या आहेत ते अ, कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसलेल्या आहेत आणि प्रशासनाला त्यांनी विनंती केलेली आहे की उद्ध्वस्त केलेली घरं त्यांना मिळण्यात यावी आणि कुठेतरी निरावा निवारा मिळावा या उद्देशाने या ठिकाणी जे न्याय हक्कासाठी या महिला ज्या आहेत ते कलेक्टर ऑफिससमोर बसलेल्या आहेत. आता प्रशासन यांच्याकडे कशा पद्धतीने पाहतं, खरंच त्यांना न्याय मिळतो का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजू ब्रायसह सुकेश नायकवडे, Shreshth Maharashtra, Beed.